Good morning everyone and welcome back to my channel. तर आज आहे गणेश चतुर्थी. तर तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आमचं डेकोरेशन वगैरे सगळं झालेलं आहे. आता इथलं सामान काढतो ड्रॉवरमध्ये, कारण की परत एकदा गणपती बसले की हे ड्रॉवर सगळे पॅक होतात, कारण खाली आम्ही एक पायरी लावतो नैवेद्य वगैरे ठेवण्यासाठी. त्यामुळे मी जेवढं पण काय आहे सामान लागतं आपल्याला बाप्पाला, सो तेवढं मी सगळं काढून घेते.
ते आपण आणलेलं ते ना आहे की आपल्याकडे कुंकू वगैरे. हे झालं, भरपूर आहे.
हे छोट्यात म्हणून काढले, मोठे. अगरबत्ती.
अगरबत्तीचे किती पॉकेट काढले?
एकच काढले. झालं ग.
त्यात बघ, पाठीमागच्या बाजूला काय गेले का बघ. नाही, राहू दे. उद काही कापराची डबी काढलीस का?
कापूरच नाही.
ती काय नाही, अगं आणलं होतं कापूर, मोठे आहे की डबी.
आम्ही भीमसेन कापूर वापरतो, कारण की हा चांगला असतो है ना, आयुर्वेदिक आहे. किलकिल ऐकायला येत असेल तुम्हाला, पप्पा फोनवर बोलायला.
रोज लावायला आपल्याला ते भरून काढली ना डबी.
हा.
बस झालं.
इथं सगळं सामान आता मी काढलंय. आता सत्यम गणपती आणायला चाललाय. मी मस्त साडी घातली मम्मीचा ओरडा खाऊन, कारण की एकतर सर्दी झाली जाम, त्यात आणि साडीचं ढोंग केलंय मी. असू द्या काहीच, कारण की परत मला दुसऱ्यांचे फोटो बघितल्यावर कसं तरी होतं, म्हणून म्हटलं तेवढंच घालते आता.
घालून पण भारी सांगते ग.
का?
दुसऱ्यांचं बघून मला लय कसं तरी येतं.
मग होतच मला, मग तर सांगते. मग मी जास्त झगामागा काही केलं नाही. मी नेहमीच झगामागा करत नाही. मला आज मी नथ पण नाही घातली, एकदम साधा सिम्पल लुक केलाय आणि मस्त रेड साडी घातली. आता सत्यम गेलाय गणपती आणायला आणि मी मस्त आरतीचं ताट तयार करते. So let's go. तिकडे पप्पा माझा व्हिडिओ बघतायत. मग मी ह्याच्यात काय काय घ्यायचं? तेवढंच ना अक्षदा? अयो, नाकातनं पाणी यायला तर कसं पुसू मी? थांबा, काय झालं, एक मिनिट. ह्यात पाणी घेते.
ती आल्यावर लावते मम्मी आरती.
पाय धुवा अगोदर दोघांचं पण.
इथे येऊन करा बाबा, दिसतंय तिथून. ये प्रतीक, इथे ये.
तू खाली बस साक्षी, बस खाली.
पटपट. आणि कोण?
हो.
अयो.
पाय पड की.
ठीक आहे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
आता त्याला ठेवायला जागा केलीच नाही तू.
थांब थांब थांब.
हा?
हो हे.
आणलंय का?
पाट आणलाय, पाटाचा काय उपयोग नाही.
पाहिजे.
थांब थांब, उचल, थांब.
उचला उचला, पलीकडे तुमच्याकडे उचला.
तर ये हे कापड खाली आलं.
कसं केलं डेकोरेशन?
उचल उचल उचल.
तुम्ही उचला दोघं.
भारी.
है ना?
अडकलं काय कापड?
हे फुल कुठे भेटलं तुम्हाला?
थांब की जरा, चटके.
यशनं दिलेत, यशने आणलेली विकायला.
भारी. हा, हा.
पाटावर. खरंच की पाटावरच आरती ताट बसते.
ब्रश दे, ब्रश हे नको.
फेटा एकदम शोभलाय त्याला.
गाठ मारते सरगाठ मार. बघ समोर बघ.
इथं पूर्ण त्याला स्वेटर घातल्यासारखं झालं. बघ नीट आलंय का?
इधर. आलंय की.
आता मम्मी आमची म्हणते मी कशी दिसते साक्षी. मी पण झोपेतनंच उठली आहे, तरी पण मी चालू केलं. मी चेंज वगैरे केलं, सगळं केलं आणि साडी घालायचे मला इतकी हाऊस की <laughs> काही होऊ द्या, मग मी साडी घालणं सोडत नाही कुठल्याही सणाला. माझी काही वाट लागू द्या ना मी. <laughs> असू द्या, आवडीला आपण सवड काढत असतोय ना. <laughs> मम्मी मला म्हणत होती आधीच आजारी पडले तर साडी का घालायला लागली, तरी पण मी घातली आहे. असू द्या. तर इथं मम्मी आता पुढची तयारी करते. मस्त समया वगैरे लावून लावायला लागले, कारण की सत्यमने ना आमच्या येतानाच गणपती बाप्पाची आरती करून आणलेली आणि मग आम्ही असा विचार केला तर दुपारी आलोय, आरती करूनच आणले, त्यामुळे आपण मस्त संध्याकाळी आरती करूयात.
आमच्या इथे एक दिदी आहे, सो तिनं हाताने मॅट तयार केलेलं आहेत आणि ते असं दिसतंय की रांगोळीच आहे. सो मी तुम्हाला दाखवते. आम्ही समईच्या खाली ठेवले, त्याच्यामुळे रांगोळी काढायची आता गरजच नाही. तेवढीच थोडी इकडं पाटाच्या भोवती काढली तरी चालते. आणि आत्ता फायनली आमचं सगळं जे डेकोरेशन आहे ते तयार झाले आणि डेकोरेशनच्या अगोदरच मी फोटो काढून मोकळी झाले, साडी फेडून पण मोकळी झाले. पण असू द्या, आपण काय गणपती बाप्पाजून 10 दिवस आहेत है ना, मी कधी पण फोटो काढू शकतो. हे जे मॅट आहेत ना, हे हे आणि ते ते तिने हाताने तयार केले आणि किती सुंदर दिसतंय बघ मम्मी. रिअलपेक्षा व्हिडिओत बघ, असं वाटतं रांगोळीच काढली आहे.
तू कशाला सांगायला रांगोळी काढली नाही म्हणून?
<laughs> ना, जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तिला नक्की सांगेन.
बाकीच्या पण डिझाईन भरपूर बनवते ती.
हां, बाकीचे पण डिझाईन बनवतो आम्ही कोणाकडून घेतले आणि तुम्हाला पाहिजे असेल तर घेऊ शकता तुम्ही, है ना. खूप छान आहे आणि तुम्हाला जसं पाहिजे तसं ती तयार करून देते तुम्हाला.
तुम्ही जशी डिझाईन सांगताल तशी ती बनवते.
हां, तर आम्ही मस्त फुलांचंच डेकोरेशन केलं आणि ते इतकं सुंदर दिसतंय. आम्ही फोटो ठेवलेत, मी माझे फोटो काढलेत आणि मला असं रिअलमध्ये बघण्यापेक्षा मला फोटो तितकं छान दिसतंय की बस, है की नाही.
रिअल मध्ये करून करून कंटाळा.
हा, करून करून ते डोळ्यात बसले. मीच केलंय, आम्हीच केलंय म्हणजे. तर yes, आता आपण ह्याला आता आम्ही समय लावतो. तर येस, चला आपण तयार करूया. आणि आज आमच्या मंडळाची जी आरती आहे, पहिलीच आरती मम्मी पप्पांची आहे, त्यामुळं दोन्ही पण एकदम असं बॅलन्स करायचं. आता तिथली आरती कधी आहे माहीत नाही आहे. आता असेल 6, 6:30 वाजता. मग तिथली आरती करून आले का मग घरची आरती करू. तर त्याची पण तयारी करायची आहे. प्रसाद काय करायचा आहे हे सुद्धा बघायचं आहे आणि मला पण तयार व्हायचं आहे.
दोघांना गेले माती तोंड.
पप्पा, दीदीने दिलं ते कसलं बाहेर दिसेल बाय. है ना, रांगोळीची गरजच नाही, है ना.
हम्म. एकदमच खास आहे.
हा, एकदम छान दिसते. झालेली आहे. ॲक्च्युली मी जीन्स टॉपच घालणार होते, कारण की माझ्यात हिंमतच नाही असं आवरायची, तरी पण मी आवरलं. मग म्हटले असू दे, घाल एक दिवस, काय होत नाही. तर मी मस्त खूप दिवसाचा ड्रेस काढला आहे बाहेर आणि आता आधी आमची आरती करतो आणि 7:30, 8ला, 8:30ला तिकडे जातो. मी मस्त तयार झाली आहे, पैठणी घातली आहे. त्यांनी सकाळी कुर्ता घातलेला, आता त्यांनी चेंज केलाय.
सकाळी घेतलं की.
हा.
घेतलाय. आली मम्मी इकडे. सगळ्यांना सांग, आता खूप जणांच्या कमेंट येतील की दोन दोन गणपती का होते, सांग.
ते माझ्या मैत्रिणीचा एक होता आणि माझा एक.
हा, दोघांचा गणपती आम्ही त्यांना होते, त्यांनी सांगितलं की घेऊन ठेवायला. मग आमचा गणपती आणताना असं कसं करणार ना, त्याची पूजा नाही करणार, त्यामुळं मग एक प्रतीकला घ्यायला लावला, एक सत्यांनी घेतलेला, तर आम्ही दोघांची पण पूजा केली. ठीक आहे, कारण की मला माहिती, कारण की मी शॉर्ट टाकले, सो त्याच्यामध्ये पण एका जणांची कमेंट आली आहे आणि खूप जणांना असा प्रश्न पण पडू शकतो की दोन दोन गणपती कसे, तर एक फ्रेंडचा होता आणि एक आमचा होता. मग आम्ही दोघांची पण पूजा केली घरात आल्यावर.
साक्षी, घंटी काढल्या का?
पप्पांनी मस्त कुर्ता घातला, कुर्ता नाही पण शर्ट आहे, तो कुर्त्यासारखा दिसतोय.
टोपी टोपी
तिथं आहे टोपी, घंटी.
आणि इथं आमचे बाप्पाची आरती चालू होणार आहे.
मध्ये मध्ये
कुठं कुठं?
देतो वाटीत काढलाय कापूर मी.
त्यात कापूर टाका अजून एक, थांब.
गणपती बाप्पा
हा.
सुख करता दुःख दर्शन मात्रे मन मूर्ती जय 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 मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय जय माता हातपाय जय जय देव जय जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कर डोळ्याने पाही रूपातुझे पुण्य आयुष्य अनंत पूजन भावे ओवाळीन हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. जय
म्हणून का मला सोडताय का?
गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया.
सुखी ठेव. ते सगळ्यालाच यायला पाहिजे की रे, असं म्हणते.
इथं सत्यम प्रसादाचं घेऊन चाललंय.
मंगलमूर्ती मोरया, सुख करता. जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय जय मंगल सुखकारी शतकोटी.